नमस्कार. माझा खजिना रिता झाला तरी चालेल, त्याची बिलकुल पर्वा नाही, परंतु माणसाला माणुसकीपासून वंचित करणारी रूढी, प्रथा आणि परंपरा मला मोडून काढायची आहे असे सांगणारे आणि असा राजा होणे नाही असे खूप मोठे गौरवोद्गार ज्यांच्याबद्दल बोलले जातात ते म्हणजे लोकराजा, लोकनेता, कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, अर्थातच राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आज 26 जून, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज जयंती. राजाला माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, ब्रिटिश राज्यसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला सामाजिक, शैक्षणिक न्याय मिळवून देण्यासाठी तसेच बहुजन समाजाला हक्क मिळवून देण्यासाठी, सामाजिक उन्नतीसाठी ज्यांनी प्रयत्न केले होते ते म्हणजे आपले राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. राजे म्हणत, शिक्षणाचा उद्देश केवळ नोकरी मिळवणे हा नाही, तर स्वतःसाठी आणि भावी पिढ्यांसाठी एक चांगलं जग निर्माण करणे हा आहे. कोल्हापूरच्या ज्या वास्तूत छत्रपती शाहू महाराजांनी राहून जनतेच्या हिताचे, रयतेच्या हिताचे कार्य केले ती वास्तू म्हणजे हीच शाहू पॅलेस. आज छत्रपती शाहू महाराज यांची जयंती. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांच्या काही विचार कार्यांवर प्रकाश टाकूयात. राजे म्हणत, राजवैभव थोर असेल पण मी रयतेशी वचनबद्ध आहे. ती वचनबद्धता त्या थोर त्या वैभवाहूनही थोर आहे. राजे म्हणायचे की ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाची उन्नती करण्याची जबाबदारी ही आपल्यावरही आहे, याचा विसर पडता कामा नये. राजे म्हणायचे, वारसा वडिलांकडून आलेला नसावा, तर वारसा हा स्वतःच्या क्षमतेने मिळवला पाहिजे. सामाजिक नीतिमत्ता वाढवणे हे सामाजिक सुधारणेचे एक महत्त्वाचे अंग आहे असे राजे मानत. आताच्या तीव्र जीवन कलहाच्या काळात कोणताही समाज शिक्षण संपन्न असेल तरच तो टिकाव धरू शकेल असे राजे म्हणायचे. हल्लीच्या स्थितीत आमचे ध्येय साध्य करण्यासाठी जे कर्तव्य आम्हाला करावयाचे आहे ते आमचा समाज सुशिक्षित करणं आणि त्या दृष्टीने समाजाची मनं तयार करणं हे असलं पाहिजे असे राजे मानायचे. आणि सर्वात महत्त्वाचे, आपले थोर पूज्य विभूती श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या पुढे ठेवलेले ध्येय आज 21व्या शतकात आपण आपल्या नजरेपुढे ठेवलं पाहिजे व त्याचे अनुकरण केले पाहिजे. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज यांना अवघं 48 वर्षाचं आयुष्य लाभलं, परंतु मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला हे महत्त्वाचं आहे. न भूतो न भविष्यती असे अतुलनीय कार्य करणाऱ्या माझ्या राजास म्हणजे छत्रपती शाहू महाराजास त्यांच्या जयंतीनिमित्ताने माझा मानाचा मुजरा.